पूजेचा नारळ खराब निघण्याचे काय आहेत विशेष संकेत, शुभ असते का अशुभ, चला जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हिंदू धर्मात नारळाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. नारळाला शुभ फळ मानले जाते व प्रत्येक शुभ कार्यात नारळाचा वापर केला जातो. नारळाला लक्ष्मी देवीचेही प्रतीक मानतात. प्रत्येक पूजेत नारळ असणे खूप आवश्यक आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. कोठे तीर्थस्थानालाही आपण गेलो की आधी नारळ घेऊन फोडले जाते व भगवंताला देऊन आपण ही खोबऱ्याचा प्रसाद घेतो. नवरात्रीत देवीला प्रसाद म्हणून नारळ वाहिले जाते. तसेच गणपती मंदिरात सर्व शक्ती स्वरूप देवींच्या देवळात नारळ फोडले जाते. पण जर आपण नारळ फोडले आणि ते आतून खराब निघाले तर आपल्याला खूप वाईट वाटते. आपल्या मनात असे येते की देवी देवता आपल्यावर नाराज झाले आहेत, म्हणूनच नारळ खराब निघाले व आता आपल्याबरोबर काहीतरी अनुचित घटना घडेल याचा गोष्टीचा आपण विचार करत बसतो. पण विचार करण्यापूर्वी हा व्हिडिओ बघा. यात मी तुम्हाला नारळ खराब का निघतं, याचे काय शुभ अशुभ परिणाम होतात हे सांगणार आहे. जर तुमचे पूजे पूजेचे नारळ खराब निघाले तर याचा अर्थ असा नाही की तुमच्याबरोबर काहीतरी वाईट अशुभ होणार आहे किंवा काहीतरी वाईट घटना घडेल. तुमचे पूजेचे नारळ खराब निघाले याचा अर्थ काहीतरी अशुभ घडेल. पूजेचा नारळ खराब निघणे अशुभ असते असे सांगितले जाते की याद्वारे देव आपल्याला काहीतरी संकेत देत असतात. आज मी तुम्हाला नारळाच्या या संकेताविषयी माहिती देणार आहे. तेव्हा आपल्याला या गोष्टींबद्दल काही माहिती नसते तेव्हा आपण त्याच्याबद्दल काहीतरी भ्रम निर्माण करतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनात खूप मोठा प्रभाव पाडतात. जेव्हा पूजेचे नारळ खराब निघते तेव्हा आपल्याला दुकानदाराचाही राग येतो व त्याच्याशी आपण भांडायला जातो. पण दुकानदार सांगतो की तुम्हाला देव पावला आहे, तेव्हा आपल्याला काही लक्षात येत नाही. परंतु याच्या पुढे तुमचे नारळ खराब निघाल्यास तुम्हाला राग येणार नाही तर आनंद होईल. पूजेचा नारळ जर खराब निघाला तर याचा अर्थ असा होतो देवाने आपला प्रसाद स्वतः खाल्ला आहे, म्हणूनच नारळ खराब निघते. म्हणजे दुसरे कोणीही ते खाऊ शकणार नाही. ते संपूर्ण नारळ भगवंताला अर्पण करण्यात येते. त्याचबरोबर त्याचा दुसरा अर्थ असाही होतो की तुमची इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. देवाच्या पूजेच्या वेळी तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होते असा संकेत आपल्याला याद्वारे मिळतो. यापुढे जर तुमचे पूजेचे नारळ खराब निघाले तर तुम्ही दुःखी होऊ नका, तर उलट आनंद माना की भगवंत आपल्यावर प्रसन्न झाले आहे व त्यावेळी तुम्ही जी इच्छा मनात आणली ती इच्छा लवकरच पूर्ण होईल. जर आपण नारळ फोडले आणि ते चांगले निघाले तर काय करावे? पूजेचे आपण नारळ फोडले व त्याचे खोबरे व्यवस्थित असेल तर तो प्रसाद आपण एकाट्याने न ठेवता मंदिरातील सर्वांना खोबऱ्याचा थोडा थोडा प्रसाद द्यावा. यामुळे आपल्याला आपल्या पूजेचे पूर्ण फळ मिळते. नाहीतर काही व्यक्ती नारळ फोडताच व कोणालाही न वाटता ते नारळ तसेच घरी घेऊन जातात, पण यामुळे तो प्रसाद भगवंतापर्यंत पोहोचत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.